नमस्कार मंडळी, Sadhya sopya recipesमध्ये आज आपण बनवतो साबुदाण्याचे थालीपीठं. साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी हे खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल ना तर हा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे 1.5 कप साबुदाणा रात्रभर भिजत घातला होता पाण्यामध्ये, तो मी एका ताटामध्ये काढून घेते आहे. आणि नंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यांचं जाडसर वाटण बनवून घ्यायचे, ते आपण साबुदाण्यामध्ये ॲड करून घेऊयात. आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे जे मिश्रण आहे ते स्मॅश करत करत एकत्र करायचं आहे. आणि छान त्याचा गोळा झाला की आपलं मिश्रण तयार आहे थालीपीठासाठीचं. तर चला आता थालीपीठं थापून घ्यायचे. तर तुम्ही पॅन घेऊ शकता, कढई घेऊ शकता किंवा तव्यावर सुद्धाही थालीपीठं थापू शकता. मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचाभर साजूक तूप घालते. व्यवस्थित गरम झाला पॅन की त्यावर हे थालीपीठ पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं आहे एकसारखं. आणि नंतर परत एकदा 1 चमचाभर साजूक तूप साईडनीसुद्धा सोडायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आणि झाकण लावून मंद आचेवर साधारणतः 8 ते 10 मिनिटासाठी वाफ घ्यायची आहे. आपलं अगदी यम्मी, खालच्या बाजूने कुरकुरीत आणि वरच्या बाजूने अगदी सॉफ्ट मऊ असं साबुदाण्याचं थालीपीठ तयार आहे. मंडळी नक्की बनवून बघा आणि अशाच साध्या सोप्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much. Bye.